सर्व Seed ball बनवून तयार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये Seed ball कसे तयार करावे हे पाहणार आहोत. Seed ball तयार करण्यासाठी एक वाटी चाळलेली राख, तीन वाट्या माती आणि काही झाडांचे बिया घेतले आहेत. यामध्ये मी कडुलिंबाच्या काही बिया घेतल्या, जांभळाच्या काही बिया घेतल्या ते आणि चिंचेच्या काही बिया घेतल्यात. सर्वात आधी राख आणि माती एकत्र मिसळून घेत आहे. या राख आणि मातीच्या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून माती ओली करून घेते. एवढी माती ओली करून घेतली आहे. Seed ball तयार करताना हातावर थोडी माती घेतली आहे, त्यामध्ये बी ठेवून वरतून परत माती टाकून Seed ball तयार करून घेत आहे. या पद्धतीने सर्व Seed ball तयार करून घेते. सर्व Seed ball बनवून तयार आहेत. हे Seed ball आता सावलीतच सुकून घेते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.